नमस्कार मैत्रिणी, इथं बघा आपण आता पहिलं मी फोर टक्स ब्लाऊज कटिंग कसं करायला दाखवलं. आता इथं बघा फोर टक्स ब्लाऊज स्टिचिंग कसं करायला दाखवणार, म्हणजे तुम्हाला सहज सोपं एकदम समजून सांगणार, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. इथं बघा मी अस्तर व्यवस्थित असं मांडून घेतलेलं आहे. ठेवताना बघा एक तर गळ्याची बाजू समोरासमोर आली पाहिजे किंवा फिटिंगची बाजू समोरासमोर आली पाहिजे, असं व्यवस्थित ठेवून व्यवस्थित बघा पहिल्यांदा अगोदर जसं अस्तर ठेवल्या तसं व्यवस्थित बघा चारी साईडने शिलाई देऊन घ्यायची. त्यामुळे साधा ब्लाऊज असं आपण आहे असं शिवतो, पण इथं अस्तरचा ब्लाऊज आहे ना, त्यामुळे बघा व्यवस्थित असं ठेवून शिलाई देऊन घ्यायची. पहिले अगोदर बघा व्यवस्थित शिलाई देऊन, म्हणजे कपडा इकडे तिकडे हलत नाही, व्यवस्थित आहे असं बघा दोन्ही पार्टला व्यवस्थित छान शिलाई देऊन घ्यायची. तर बघा मी एकदम तुम्हाला ही सहज सोपं कटिंग जसं दाखवलं तसं सहज सोपं मी तुम्हाला शिवायचं कसं पण दाखवणार आहे. एकदम साधी सोपं स्टेप बाय स्टेप बघा. आणि जरी तुम्हाला असं नवीन नवीन जर तुम्हाला बघायचं असेल ना बाबा कटिंग दाखवा, तरी मी त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेन, नक्की मला सांगा. व्यवस्थित बघा असं कपडा सारून घ्यायचा आणि व्यवस्थित, जेणेकरून कसा एकदम कॉटनचा कपडा असला की हे होतो, पण हे एकदम सुळसुळीत कपडा आहे ना सिल्कवाला, त्यामुळे बघा व्यवस्थित सगळीकडे शिलाई देऊन झाली. आता आपण एक्स्ट्रा ब्लाऊजचा कपडा आहे तो कटिंग करून घेणार आहोत. कटिंग करताना अस्तर कापणार नाही याची काळजी घ्यायची. व्यवस्थित बघा सगळीकडे शिलाई करून घेतलेली आहे, तसं व्यवस्थित बघा सगळीकडे व्यवस्थित असं कैत्रीने आपण व्यवस्थित बघा कपडा कटिंग करून घेणार आहोत. व्यवस्थित बघा कटिंग करून घ्यायचं आणि कपडा पण जॉईन करताना व्यवस्थित बघा कपडा सरकून घ्यायचा, जेणेकरून कुठं गुडी वगैरे येऊ नये किंवा फुगा येऊ नये, असं करायचं. बघा व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. आणि गळापट्टी वगैरे मी तुम्हाला कसं करायचं, परत योगपट्टी कशी जोडायचं, सगळं स्टेप बाय स्टेप मी सांगणार आहे. आणि मी बघा इथं कसं बटनचं ब्लाऊज आहे, बटनचं ब्लाऊज आहे त्यामुळे कसं त्याला आपल्या बटनला काच करायला लागतं. आता काच करायचं आहे ना तुम्हाला, तर मी ह्याचं पण तुम्हाला काच करायचा पण सहज सोपं मशीनवर काच कसं करायचा व्हिडिओ मी पहिला अपलोड केला, तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलवर जाऊन बघा. इथं बघा व्यवस्थित अवकाश कपडा पण जॉईन करता बघा समोर समोर असं करायचं. आता हे बघा मी तुम्हाला दाखवलं आहे की मागं पुढं होणार नाही, काय काय मग ये गळा एकीकडेच येतो, फिटिंगची बाजू इकडं, असं नाही करायचं. बघा व्यवस्थित ठेवून आता एक पट्टी घेतलेला आहे, पहिले खाली ब्लाऊज पीस मांडून घेतलेलं आहे, त्याच्यावर बघा अस्तर ठेवलेलं आहे. व्यवस्थित बघा अस्तर ठेवून शिलाई देऊन घ्यायची. काय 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 होतं आपण ती एक पट्टी पण असते बाबा, ती फोल्ड करून आत शिलाई घालवायची पण असती, पण मी अशीच तुम्हाला जोडून दाखवणार आहे. बघा व्यवस्थित शिलाई देऊन झाले की बघा दाब शिलाई देऊन घ्यायची. दाब शिलाई देताना कधीही कपडा अस्तरच्या कपड्यावर सारून असं दाब शिलाई देऊन घ्यायची आणि व्यवस्थित फोल्ड करून बघा असं व्यवस्थित खालच्या साईडने शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे पूर्ण साईडने व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची. हे कसं ब्लाऊज अस्तरचं आहे ना, आणि तो साडीचा ब्लाऊज कसं जरा सुळसुळ आहे त्यामुळे ना जास्त झाला असेल तर व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा अस्तरच्या मापावर.
बघा व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. नेहमी ब्लाऊजमध्ये कुठं वाढवाय, मी फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग दाखवलं आणि त्यात बघा कुठं वाढवायचं ते पण सांगितलेलं, फक्त पुढे बघा व्यवस्थित जोडून घ्यायचे. बघा जोडून झाले तर आपण बघा एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करून घेऊया बाजूला. दोन्हीचं पण असं व्यवस्थित बघा कपडा एक्स्ट्रा करून घ्यायचा. ही एकदम सहज सोपी आहे बघा बघा पद्धत एक पट्टी जोडायची. काय काय मग काय होतं ती पहिला मग अस्तर जोडा, पहिला ब्लाऊज जोडा, मग अस्तर जोडा आणि मग ती फोल्ड करा आणि मग ती आतनं बाहेर काढा, असं पण असतं. पण ही साधी सोपी आहे. पण आता बघा दुसरी एक पट्टी जोडा घेतलेली, त्यात पण एक पट्टी जोडताना बघायचं एका साईडलाच एक पट्टी आली नाही याची काळजी घ्यायची. बघा व्यवस्थित बघा शिलाई देऊन झालेली आहे. दाब शिलाई देऊन घेऊया. दाब शिलाई देऊन झाले की पलटी करून बघा एकदा बघा पहिले आपण केलं त्याला बघा अस्तर वर आलं तर ह्याला बघा ब्लाऊज पीस असं वर आलं तर वाटतंय ना तुम्हाला बाबा, तर असं लावून बघायचं अगोदर हलकी शिलाई देऊन लावून बघायचं, बरोबर दोन्ही पार्ट व्यवस्थित येतात ना मग स्टिच करायला घ्यायचं. नाहीतर मग आपण पूर्ण करणार मग आपलं मधीच आपल्या लक्षात येणार की बाबा आपण हे एका साईडलाच केलेलं आहे, मग ती खोला कपड्याचं पण हे होतं ना, त्यामुळे हे असं तुम्ही स्टिक नक्की वापरा. व्यवस्थित बघा असं शिलाई देऊन घ्यायचं. हो का, शिलाई देऊन झालेलं आहे. एक्स्ट्रा ब्लाऊजचा कपडा कटिंग करत आता बघा व्यवस्थित कपडे मांडून घेतले. आता बघा आपण ह्याला टक्स द्यायला घेणार, तर टक्स बघा देताना हुकपट्टीच्या साईडने बघा व्यवस्थित 2.5 इंचावर घ्यायचं, तिथनं आज बघा 2 इंचावर ठेवून घ्यायचं. आता खालचा टक्स देताना बघा तिथनं 3 इंचा टक्स द्यायचा, परत 2.5 व्यवस्थित बघा असं इथं खालनं बघा खालनं 3.5 तीनचा वर 2.5चा द्यायचा, तिथनं वर 1 इंच म्हणजे आपलं बघा सगळं 1 इंचाचं अंतर आलं पाहिजे. तिथनं बघा 1 इंच असं ठेवून समोरच्या साईडला पण आपण टक्स देऊन घेणार आहोत. हो का, व्यवस्थित तिथनं बघा 1 इंचाचं अंतर घ्यायचं असं, आणि 1 इंचाचं अंतर घेऊन बघा असं मुंडेच्या साईडला द्यायचं. आता फिटिंगच्या साईडला पण तिथनं 1 इंच अंतर ठेवलं, तिथनंच व्यवस्थित असं घेऊन हे करून द्यायचं. आता तुम्ही जर काय काय मग कसं कळत नाही ना, तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा. हे बघा एका कपड्यावर असं आपण टक्स दिले का नाही, तोच कपडा दुसऱ्या ब्लाऊजवर ठेवून असा टॅप करून घ्यायचं. डबल माप टाकायची गरज नाही, एकावर दुसऱ्यावर आपण असं बघा व्यवस्थित बघा व्हिडिओ तुम्ही बघा टॅप करून घ्यायचं व्यवस्थित बघा असं. आता हे बघा टक्स देऊन आता बघा थोडं थोडं अंतर घेऊन बघा असं टक्स देऊन घेणार आहोत. व्यवस्थित असं टक्स देऊन घ्यायचा.
व्यवस्थित बघा असं व्यवस्थित कपडा सारून टक्स तुम्ही डबल शिलाई दिली तर चालेल. व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायची. दोन्ही कपडे व्यवस्थित एकसाथ धरायचे, जेणेकरून अस्तरलाच टक्स दिला जाईल, ब्लाऊज बाहेर राहील असं नाही करायचं. व्यवस्थित बघा टक्स देऊन घ्यायचं. आता मुंड्याच्या साईडचा पण टक्स जेवढं आपण एका ठेवून तसं टक्स दिला ना तेवढं व्यवस्थित स्टिच करून घ्यायचा. हे बघा व्यवस्थित हो का असं छान बघा टक्स देऊन झालेला आहे. आता दुसरा पण असाच देऊन घेऊया. जसं पहिलं आपण ब्लाऊजला टक्स देऊन घेतला तसं पण ह्याला टक्स देऊन व्यवस्थित घ्यायचं. सगळं आहे असं व्यवस्थित घ्यायचं. बघा तर तुम्हाला कटिंग आवडलं का नक्की सांगा. स्टिचिंग पण बघा कसं वाटतंय. हो का व्यवस्थित बघा असं मी एक पट्टी ठेवून घेतलेली आहे. आता बघा ही माझी अशी ट्रिक आहे. मी असं बघा पहिलंच एक पट्टी तयार करून बघा मी अशी जॉईन केलेली आहे. काय करायचं ते आतनं कट शिलाई घालून बाहेर काढण्याची पण पद्धत असते. हो का व्यवस्थित असं बघा शिलाई देऊन झाली. आता दुसरी पण आपण जोडून घेऊया. आणि जोडताना पण ना काटावर जोडायची नाही, हुकपट्टीच्या साईडला जरा थोडंसं एक पट्टी जरा पुढे जाऊन द्यायची, जेणेकरून कमी पडले की मग आतल्या साईडला येऊ नये. असं व्यवस्थित बघा धरून व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची. हो का शिलाई देऊन झालेली. आता बघा आपण दाब शिलाई द्या, दाब शिलाई देताना ब्लाऊजच्या साईडला नाही तर योग पट्टीवर असं कपडा सारून दाब शिलाई देऊन घ्यायची. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डबल पण शिलाई देऊ शकता आणि एक दाब शिलाई द्यायची. व्यवस्थित बघा असं झालेलं आहे. आता एक्स्ट्रा कपडा दोन्ही साईडला असेल ना, फिटिंग साईडला एक पट्टीच्या साईडला व्यवस्थित बघा तो कटिंग करून घ्यायचा एक लेवल आणि हुकपट्टीच्या साईडला. हो का व्यवस्थित बघा, जेणेकरून आपलं हुकपट्टी काचपट्टी मागे पुढे होणार नाही. हो का आता बघा साधारण काय होतं व्यवस्थित बघा एका साईडला हुकपट्टी आणि एका साईडला काचपट्टी लावून तर बघा आपल्या आता बटन पट्टी लावायची आहे ना, तर आपल्या इथं बघा एका साईडला काच करा ना, काचसाठी काय करायचं कपडा इथं बघा मी 1-1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे. कपडा फोल्ड करून बघा वरच्या साईडने मी व्यवस्थित, कारण हुक काचपट्टीला बघा आत घालायला लागतं आणि बटन पट्टीला वर काढायला लागतं. व्यवस्थित कपडा ठेवून बघा मी असं स्टिच करून घेतलेलं आहे. आता इथं बघा आपण बटन पट्टी करणार आहोत. बटन पट्टीला कसं वर करायला लागतं त्यामुळं उलटी बाजू ठेवायची आणि मग बटन पट्टी लावून घ्यायची. बघा व्यवस्थित काजला आत करायला लागते, बटन पट्टी लावायला वर करायला लागते. आता व्यवस्थित बघा असं हुक बटन पट्टी आणि काचपट्टी लावून झालेली आहे. आता बघा व्यवस्थित बघा आता दाब शिलाई देऊन घ्यायची. आता इथं बघा जी बटन पट्टी वर येणार नाही तर त्या अस्तरवर दाब शिलाई द्यायची, नाही तर ती ब्लाऊजवर दाब शिलाई द्यायची. आणि इथं बघा काचपट्टी आत जाणार आहे ना, तर काचपट्टी बघा, काचपट्टीच्या साईडला बघा व्यवस्थित दाब शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे दाब शिलाई दिसत नाही, ती कपड्यावर आत जाते. व्यवस्थित असं सारून घ्यायचं, डबल फोल्ड जेवढं पाहिजे तेवढं बघा व्यवस्थित असं करून घ्यायचं आणि शिलाई देऊन घ्यायची. व्यवस्थित बघा असं कपडा सारून व्यवस्थित बघा असं एक हो का बघा किती छान हो फिनिशिंग वगैरे तुम्ही बघा किती छान आलेलं आहे. आता बघा दुसरं असंच घेऊया, जसं आहे असं डबल फोल्ड करून घ्यायचं, जेवढं मापानुसार तुम्हाला जेवढी बारीक मोठी पट्टी पाहिजे तेवढं घ्यायचं, 1, 1.5 किंवा 2 इंच, पण जास्त नाही, आपले मिडियमच लावायची. नको व्यवस्थित बघा जसं पहिले आपण पट्टी जोडतो तशी व्यवस्थित पट्टी हे करून घ्यायची. व्यवस्थित बघा असं स्टिच करून झालेलं आहे. एक्स्ट्रा कपडा बघा व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा. आता बघा फक्त आता बघा काचपट्टी आणि बटनपट्टी लावली ती व्यवस्थित एकत्र आहे का बघायची, म्हणजे एकसारखी आहे का कमी जास्त आहे. जर ती जास्त वाटते ना तर ती व्यवस्थित बघा असं जेवढं कमी करायचं तेवढं व्यवस्थित आखून घ्यायचं आणि कटिंग करून घ्यायचं, जेणेकरून आपला गळा खालीवर होणार नाही. व्यवस्थित बघा असं बघा आता एक लेवल झालेला आहे, काचपट्टी आणि बटनपट्टी व्यवस्थित एकसारखी आलेली आहे. ते आता पाठचा भाग बघूया. बघा पाठचा भाग व्यवस्थित बघा, पहिलं बघा ब्लाऊज पीस मांडून घेतले, त्याच्यावर बघा अस्तर मांडून घेतलेलं आहे. व्यवस्थित बघा तिथं मी एक सुई लावून घेतलेली आहे किंवा टाचणी, जेणेकरून हलणार नाही. तुम्ही पण असं केलं तर चालेल, कारण कपडा सुळसुळीत आहे. बघा इथं मी शोल्डरचं माप टाकून घेतलेलं आहे. आता गळ्याचं माप टाकूया. गळा 5 आहे, इथं अर्धा इंच शिलाई मारण्यासाठी 5.5 केलेला आहे. 5.5वर करायचं व्यवस्थित असं. आणि जो तुम्हाला पाहिजे तो शेप द्या. मी इथं कसं गोल गळा काढलेला आहे आणि हा कसं उंची ब्लाऊजची जास्त आहे, पण त्यांचा गळा छोटाच आहे त्याच मापावर मी घेतलेला आहे. हो का व्यवस्थित बघा कटिंग करून झालेलं आहे. वरचा पण एक्स्ट्रा कपडा जो आहे तो कटिंग करून घ्यायचा, काय काय मग शिलाई मागे पुढे होत ना. हो का व्यवस्थित बघा असं कटिंग करून झालं. आता चला बघा साधारण काय होतं, आपण गळापट्टी ब्लाऊज कसं आस्ताचे ब्लाऊज 8 पलटी करतो, पण इथं कसं त्यांना गळापट्टी हवी ना, त्यासाठी बघा काय करायचं, ब्लाऊज ठेवताना आपण सरळ ब्लाऊज ठेवून अस्तर आत पलटी करतो, पण इथं नाही, इथं ब्लाऊज उलटी बाजू आपल्याकडे वरती करायची आणि त्याच्यावर बघा अस्तर ठेवून घ्यायचं. आपण नुसतं चारी बाजूने जॉईन करून घेणार आहोत, मग गळापट्टी करणार आहोत. इथं बघा मी जरी तुम्हाला ब्लाऊजला गळापट्टी कशी करायची, तिरकस पट्ट्या कशा काढायच्या हे जरी बघायचं असलं ना, तर तुम्ही माझ्या fashion ideas by Priya YouTube चॅनलवर नक्की जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला सहज सोपी एकदम मी पद्धत सांगितली आहे, तुम्हाला कळेल. पूर्ण गळ्याला व्यवस्थित शिलाई देऊन झालेलं आहे. आता बघा सगळीकडनं आपण बघा अस्तर जॉईन करून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर महत्त्वाची टिप्स म्हणजे पहिला अस्तर जॉईन करून घ्यायचा.
आणि अस्तर जॉईन करताना पण व्यवस्थित बघा कपडा सारून घ्यायचा, जेणेकरून कपड्याला कुठे गुढी येणार किंवा फुगा येणार नाही शिवल्यावरती. व्यवस्थित बघा असं सारून घ्यायचं, पूर्ण कमरेला वगैरे सारून घ्यायचं. आणि कधीही एक टिप्स अजून एक मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं ना, आता ह्या व्हिडिओमध्ये पण सांगते की कधीही आपण कसं होतं वेळ वाचवायला मग पटदिशी म्हणून आपण ना आतनंच फोल्ड करतो कमरपट्टी, पण तसं करायचं नाही, कमरपट्टी लावायची. कमरपट्टी लावल्याने ब्लाऊज कमरेत वगैरे फिट बसतो, उचलत नाही किंवा वरती पण जाण्याची शक्यता नसते. आपण हुक किंवा बटन लावलं का नाही एकदम कमरेत छान बसतो. ते उचलला ब्लाऊज लूज वाटला का नाही की ते फिनिशिंग वगैरे पण चांगलं दिसत नाही. हो का, व्यवस्थित बघा सगळीकडे शिलाई देऊन झाली. आता एक्स्ट्रा ब्लाऊजचा कपडा कटिंग करून घ्यायचा. अस्तरचा ब्लाऊज कटिंग करताना एक्स्ट्रा कपडा अस्तर आहे तो बरोबर ठेवायचा, फक्त ब्लाऊजचा कपडा आहे ना साडीचा तो एक्स्ट्रा कट करा. परत ना अस्तर जोडून झाला कटिंग करून घ्यायचं. आता इथं बघा टक्स द्यायला घेऊया. इथं कसं बघा तीसचा ब्लाऊज आहे आणि छाती किती 30ची आहे आणि कमर घेर 28 आहे, म्हणून बघा इथं मी 3.75 टक्स दिलेला आहे. व्यवस्थित बघा टक्स देऊन झालेला आहे. 3.75वर टक्स दिलेला आहे. मग कमरेचा मध्य करून 3.75 टक्स दिलेला आहे. उंची 400 ठेवलेली आहे टक्सची. आणि व्यवस्थित बघा जेवढं आपण शिलाई मार्जिनमध्ये आपण दाखवलेलं की 1-1 इंच घेतलं तेवढं तसं बघा अर्धा इंच घ्यायचं, 1 इंच म्हणजे जास्त होणार आहे कारण डबल घडीचा कपडा आपण घेणार आहे ना, त्यामुळं अर्धा इंच घ्यायचं नको. असं टक्स देऊन झालेलं आहे. टक्स मी का कमीचं माप धरलेलं आहे कारण कसं आहे कमर घेर 28च आहे ना, मग फिटिंगचं माप कमी येतं आहे ना, मग टक्स जास्त कमरेकडे जाऊ ना फिटिंगकडे, म्हणून मी असं केलेलं आहे. बघा इथं आपण 2 इंचाची मी पट्टी घेतलेली आहे कमरपट्टी जोडण्यासाठी. पहिली कमरपट्टी जोडून घ्यायची, परत दाबशिलाई देऊन घ्यायची. दाबशिलाई देताना कमरपट्टीचे लावले त्याच्यावर व्यवस्थित असा कपडा सारून दाबशिलाई देऊन घ्यायची, कारण तो कपडा जाणार आहे. व्यवस्थित बघा कपडा आता डबल घडी करून घ्यायचा आणि व्यवस्थित बघा आतल्या साईडला दुमडून शिलाई देऊन घ्यायची. व्यवस्थित शिलाई बघा देऊन झालेला आहे. एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा. व्यवस्थित बघा आपलं असं तयार झालेलं आहे. आता शोल्डर जोडाय घेणार. शोल्डर जोडताना पण एक टिप्स बघा इथं व्यवस्थित शोल्डर हो का समोर समोर असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं. जर काही नाही वाटत असेल बाबा की आपलं शोल्डर उतरतंय उतरतंय तर नक्की बघा इथं काय करायचं. साधारण आपण सरळ स्ट्रेट शिलाई देतो ना, पण इथं काय करायचं बघा अशी जराशी आतल्या साईडला गळापट्टीकडे अशी बघा क्रॉस अशी करून शिलाई द्यायची. जरी वाटतंय ना की बाबा आपल्या समजत नाही, जरी चॉकने तुम्ही टिक मार्क करून घ्या, व्यवस्थित क्रॉस असं द्यायचं, डबल शिलाई देऊन घ्यायची. पुढले पण तसं जोडून घ्यायचं, क्रॉस जरा घ्यायचं खाली गळ्याकडून आणि मग आहे स्ट्रेट घ्यायचं आणि बघा शिलाई देऊन घ्यायची. म्हणजे आपला गळा उतरण्याची शक्यता नाही किंवा गळा वगैरे व्यवस्थित बसतो. आणि गळापट्टी लावताना पण तुम्हाला टिप्स सांगणार आहे. तर बघा मी तिरकस पट्ट्या काढलेल्या आहे व्यवस्थित बघा. तिरकस पट्ट्या अशा करून झाल्या. आता डबल घडी करून घ्यायची. तिरकस पट्टी मी बघा इथे 1.5 इंचाची काढलेली आहे, कारण ह्याची आपण गळापट्टी करणार आहे. व्यवस्थित पहिलं दोन्ही कपडे धरून स्टिच करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून मागे पुढे होणार नाही. व्यवस्थित जेवढं तुम्हाला गळ्याला पाहिजे ना तेवढं व्यवस्थित माप घ्यायचं आणि तिरकस पट्ट्या काढून घ्यायच्या. आता इथं बघा पट्टी करून झालेली आहे बघा, फोल्ड करायची आणि पहिल्या गळ्यापाशी ठेवून घ्यायची, व्यवस्थित दाब शिलाई द्यायची व्यवस्थित. आणि अजून एक टिप्स, गळापट्टी जोडताना कधीही ब्लाऊज खेचा नाही. ब्लाऊज खेचला का नाही गळ्यात वगैरे ब्लाऊज लूज पडतो, त्यामुळे गळापट्टी चांगली खेचून घ्यायची. ब्लाऊज आहे असं सोडायचा, गळापट्टी शोल्डर बसतर व्यवस्थित असं गळापट्टी खेचून घ्यायची, म्हणजे ब्लाऊज गळ्यात वगैरे छान बसतो आणि लूज वगैरे होण्याची काही शक्यता नसते. बघा व्यवस्थित बघा पूर्ण गळ्याला व्यवस्थित असं आपण इथं बघा गोट लावून घेणार आहोत. म्हणजे गोट लावला का नाही की कसं होतं, आता तर नवीन निघालं आहे बाबा, आत पलटी केला लेस लावली की झालं, पण कसं होतं काही जुन्या बायका त्यांना पहिल्यापासून त्यांनी असं घातले असतं ते त्यांना म्हणते गोटच लावा. हे असतं जर ब्लाऊज असं ह्याला पलटी पण करायला असतं, पण त्यांना गोट हवा होता म्हणून मी गोट लावलेला आहे. व्यवस्थित बघा असं फोल्ड करून नको शिलाई देऊन झालेलं आहे. आता बघा इथं गोट कसा करायचा. साधा मी पहिला पण गोट नको असेल तर बघा ब्लाऊजची पट्टी आत कशी दुमडाय दाखवलेली, पण इथं बघा गोट करायचं कसं दाखवणार आहे. बघा व्यवस्थित बघा असं कपडा आत सारून घ्यायचा, थोडासा कपडा असं गळ्याच्या साईडला ठेवून घ्यायचा, म्हणजे छान असा छोटासा नाजूक गोट येईल. जरी तुम्हाला गोट हवा, जरी तुम्हाला गोट नको असेल ना तर तुम्ही पट्टी आत पण दुमडू शकता. जरी तुम्हाला कसं ते समजत नसेल तर माझा व्हिडिओ नक्की बघा, मी पट्टी आत दुमडायची वगैरे स्टेप बाय स्टेप सगळं मी डिटेल तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. माझ्या चॅनलवर नक्की जाऊन बघा. बघा व्यवस्थित बघा असं गळा आहे असं व्यवस्थित ठेवून बघा, कपडा असा धरायचा आणि व्यवस्थित बघा कपडा आत सारायचा, थोडासा तर ठेवायचा, हे दोन्ही हातात साह्याने व्यवस्थित बघा असं गळापट्टी करून घ्यायची छान. जेवढी तुम्हाला जाड बारीक पाहिजे तेवढी गळापट्टी करून घ्या. व्यवस्थित असं सारून घ्यायचं. बघा तर साधं संपत सहज मी तुम्हाला सोप्या रीतीने समजून सांगणार आहे. आणि जरी तुम्हाला नवीन नवीन आयडिया पाहिजे असतील किंवा नवीन नवीन काही तुम्हाला कटिंग व टिचिंग बघायचं असेल तर नक्की मला सांगा, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन.
बघा व्यवस्थित बघा आता कमरेचा मध्य करून घ्यायचा. अजून एक इथं टिप्स बघा, काय होतं मग आपल्या लक्षात राहत नाही. मग आपण बघा आता गळापट्टी वगैरे जोडून झालं की बाही जोडाय घेतो, पण बाही जोडण्या अगोदर काय करायचं, व्यवस्थित बघा दोन्ही कपडे व्यवस्थित मांडून घ्यायचे व्यवस्थित एका एक, आणि बघायचं इथं कमी जास्त कपडा कुठला आहे. परत फिटिंग करताना तुझं आता हे बघा पुढच्या साईडला कसं जरा जास्त आहे तर तिथं बघा मी असं पेन्सिलने आखून घेतलेलं आहे. आता बघा हे जास्त झालेलं आहे, ते व्यवस्थित बघा आहे असं जेवढं जास्त झालं तेवढं व्यवस्थित बघा असं कटिंग करून घ्यायचं, म्हणजे आपलं बाही जोडताना वर फिटिंग करताना काहीच अडचण येत नाही. आता इथं बघा बाही तयार करायला घेऊया. इथं बघा, कारण इथं काय करणार आहे आपण, बाही पलटी करणार नाही आपण, ही बाहीला एक पट्टींची दुमटपट्टी करणार आहे अशीच, म्हणून ब्लाऊज ठेवतानाच उलटी बाजू आपल्याकडे ठेवायची, सरळ बाजू खालच्या साईडला ठेवायची, जेणेकरून सरळ बाजू वरती आली पाहिजे का व्यवस्थित असं बघा. अर्धा इंच आपण वर शिलाई मार्जिनसाठी बाही किती आहे, बाही आहे बघा जेवढी बाही आहे 8.5ची तेवढं घेऊन बघा असं माप टाकून घेतलेलं आहे. पहिल्यांदा काय करायचं, बाही फोल्ड करण्याच्या अगोदर बाहीला पूर्ण साईडनं अस्तर व्यवस्थित ब्लाऊजवर जॉईन करून घ्यायचा आहे असं व्यवस्थित बघा जॉईन करून झालेलं आहे. फक्त जॉईन करताना एक काळजी घ्यायची म्हणजे एका साईडलाच पुढील भाग येणार नाही याची काळजी घ्यायची. जो मुंड्याचा आपण शेप दिला जातो, खोल मुंड्या शेप पुढच्या साईडला आपण जॉईन करणार ना, ती एका साईडला येणार नाही ह्याची काळजी घ्यायची. तो समोरासमोर असा आला पाहिजे असं घ्यायचं, एक त्या साईडला आणि एक ह्या साईडला असा आला पाहिजे, म्हणजे आपलं बाही जोडताना बरोबर बाही जोडली जाते. इथं बघा मी इथं जरी तुम्हाला समजत नसेल ना बाबा की खोल बाजू आहे, तर तुम्ही असं चॉकने टिकमार्क करून घ्या व्यवस्थित बघा. तो पहिल्या शिलाई झाला तसं दुसरे पण बघा बाही व्यवस्थित आहे असे ठेवून शिलाई करून घ्यायची. एक्स्ट्रा ब्लाऊजचा कपडा आहे तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा बघा व्यवस्थित असं एक्स्ट्रा कपडा कटिंग करून बाजूला घ्यायचा. म्हणजे बाही तुम्हाला दाखवते मी पुढं. तर हो का दोन्ही कटिंग करून आता हे बघा तुम्हाला दाखवते, एक ह्या साईडला खोल बाजू तर एक ह्या साईडला खोल बाजू आलेला आहे, म्हणजे बाही आपली परफेक्ट जोडली जाणार आहे. आता बघा जेवढं आपण 1 इंचाचे घेतलेलं पहिल्या वेळेस अर्धा पाऊण असं दुमडून घेतलेलं, परत अर्धा इंच दुमडून बघा व्यवस्थित बघा असं अर्धा पाऊण आपण असं बघा जेवढं बाहीचं माप घेतलं ना तेवढंच फोल्ड करून घ्यायचं, कारण त्यांना साधी अशी बाही नको होती आत फोल्ड केलेली, त्यांना अशी हे करा म्हणले साध्या ब्लाऊजला जसं आपण 1-1.5 इंच पट्टी करतो तशी पट्टी करा म्हणले. व्यवस्थित बघा असं देऊन झालेलं आहे. आता बघा मध्ये काढून व्यवस्थित बघा असं इथं बघा आपण हे करून घेऊया काट मारून, म्हणजे आपल्यामध्ये आता बघा ही शोल्डर जोडलेलं त्या साईडला बघा एक्स्ट्रा झालेला आहे कपडा, तो जो कुठला झाला तो एक्स्ट्रा कटिंग करून घ्यायचा. शोल्डर पण जोडताना गळ्याच्या साईडने व्यवस्थित शोल्डर बरोबर जोडायचं, कमी जास्त झालं शोल्डर तर बाहीच्या साईडला मग कटिंग करून काढायचं. बाही पण जोडताना बघा बाहीचं मध्य केलेलं आहे ती शोल्डरवर ठेवायचं. ठेवताना आपण महत्त्वाचं एक टिप्स म्हणजे खोल बाजू आहे ती पुढल्या साईडलाच आली पाहिजे, त्यामुळे बाही व्यवस्थित जोडताना व्यवस्थित अस्तर जोडून घ्यायचा व्यवस्थित. बघा असं कपडा सारून व्यवस्थित बाही जोडून घ्यायची. सलग बाही जोडली कमी होण्याची शक्यता असते ना, त्यामुळं पहिलं मधोमध बाही ठेवून व्यवस्थित असं ह्या साईडने मग ह्या साईडने शिलाई करून घ्यायची, मग परत आहे अशी तुम्ही पूर्ण शिलाई देऊन घ्या व्यवस्थित. हो का, बाहीला गुढी कुठे येणार नाही याची काळजी घ्यायची. कपड्याला व्यवस्थित असं दोन्ही कपडे धरू नका, तुम्हाला दाखवते मी. हो का, बाही जोडून झालेली आहे अशी. हो का, आता डबल शिलाई देऊन घेऊया. डबल शिलाई देऊन घ्यायची. आता बघा दुसऱ्या शोल्डर पण असं जरा जास्त होतं ना, ते व्यवस्थित एक लेवल करून घेतलेलं आहे. आता एक बघा त्या साईडला बरोबर खोल बाजू गेली ती एक ह्या साईडला आलेलं आहे. जसं पहिली बाही जोडली तसं व्यवस्थित मध्य करून घ्यायचा आणि बाही जोडायला घ्यायची. जोडताना पण का व्यवस्थित असं जोडून घ्यायचं, कपडे दोन्ही एकसाथ धरायचं, जेणेकरून मागे जेवढं आपण शिलाई मार्जिन घेतलं ना तेवढंच आपलं शिलाई मार्जिन धरायचं. आता व्यवस्थित बघा का ह्या साईडने जोडले त्या साईडने पण आता व्यवस्थित असं जोडून घ्यायचं. पहिलं जोडताना हे व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आणि मग सलग आहे अशी शिलाई द्यायची, कारण जेणेकरून कपडा टक्स पॉईंट आपण मध्ये दिला आहे ते इकडे तिकडे होऊ नये. व्यवस्थित असं बघा बाही दोन्ही जोडून झालेले आहे, डबल शिलाई देऊन झालेलं आहे. कमरेचा मध्य काढलेला तसं बघा व्यवस्थित हुकपट्टी केलेली आहे ती बरोबर त्या जिथं आपण कमरेचं माप टाकतो ते व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. बाह्या दोन्ही व्यवस्थित आहे असं एका एक व्यवस्थित ठेवून घ्यायच्या. इथं बघा दंडघेर टाकायचा. हो का, दंडघेर इथं आहे 4.5चा. आता बघा छातीचा चौथा टाकायचा, हुकपट्टीच्या तिथं ठेवायचं बटपट्टी तिथं व्यवस्थित बघा छातीचा चौथा 7.5. आता कमरेचं बघा हुकपट्टीचं मी व्हिडिओ तुम्ही बघा, कमरेचा बघा चौथा 7 इंच. आता दुसऱ्या साईडने बघा हो का, कमरघेर आहे कमरघेरचा चौथा 7 इंच. आता छातीचा चौथा बघा 7.5, बाही आहे 4.5ची म्हणजे दंडघेर. व्यवस्थित असं हे करू, जरी वाटते ना की बाबा तुम्हाला इकडे तिकडे तो असं चॉकने टिकमार्क करून घ्यायचं व्यवस्थित स्ट्रेट आणि व्यवस्थित बघा स्टिच करून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तेवढं शिलाई, ज्याची ज्याची पद्धत वेगळी असते. काय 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 होतं, काय काय पहिलं शिलाई देऊन बाही फिटिंग करायच्या अगोदर सरळ ठेवून बाहीनं शिलाई देऊन घेतात, मग आतल्या साईडला पलटी करून शिलाई देते, मग फिटिंगचं माप टाकते. पण मी टाकताना असंच टाकते, पहिले फिटिंग करून घेते, जेवढं पाहिजे आपल्याला तेवढं शिलाई देऊन घ्यायच्या. शिलाई देऊन झाल्या की जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं अर्धा इंचच कपडा ठेवून एक्स्ट्रा कपडा कटिंग करून घ्यायचा आणि तोच कपडा दोन्ही कपडे धरून आतल्या साईडला व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं, शिलाई देऊन घ्यायची. म्हणजे आपलं जे आपण पहिलं बाहेरनं व्यवस्थित असं अर्धा इंच फोल्ड करून घेतो ना तर तसं फिनिशिंग येतं.
कपडा पण आपल्याला जे शिलाई माझी पाहिजे तेवढं पण ठेवायचं. हो का, व्यवस्थित दुसऱ्या साईडनं जसं माप टाकले तसं व्यवस्थित बघा आहे असं स्टिच करून घ्यायचं. जेवढं शिलाई पाहिजे तेवढं देऊन घ्यायच्या. आता बघा हे ब्लाऊज आहे, याला काच बटनचा ब्लाऊज आहे. मग काच कसं करायचं जर तुम्हाला बघायचं असेल तर माझ्या चॅनलवर नक्की बघा. मी काच मशीनवर सहज सोप्या रीतीने काच कसं करायचे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. काय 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 होतं मग आपण हातावरती काचही करतो ना, मग वेळ जातो ना, तर तुम्ही मशीनवर बघा काच कसं करायचं. मी तुम्हाला आता सगळ्याकडेच कसं काच करायला मशीन असते ना, मग आपण हातावर काच केलं जातं ना, पण तुम्ही मशीनवर पण काच कसं करायचं हे बघा नक्की माझा व्हिडिओ. हो काय एक्स्ट्रा व्यवस्थित कटिंग करून झालेलं आहे. मी शिलाई माझी पैसे तेवढं ठेवून बघा असं हे करून गेले आहे. तर बघा तुम्हाला जर कटिंग कसं वाटलं ते पण सांगा, टिचिंग कसं वाटलं ते पण सांगा. जरी तुम्हाला कुठल्याच कटिंग आणि टिचिंग बघायचं असेल तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही माझ्या चॅनलला असं छान सपोर्ट करताना त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभारी आहे. व्यवस्थित बघा फिनिशिंग वगैरे किती छान आलं आहे. गळा वगैरे बघा किती छान गोट आलेला आहे. बघा फिनिशिंग वगैरे किती छान आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला बाय बाय, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूया.